नाशिक येथे राजे संभाजी व्यायामशाळा येथे माननीय आरोग्य राज्यमंत्री सौ. मेघना दिदी साकोरे बोर्डीकर यांच्या वाढदिवसानिमित्त एका सद्भावनेने प्रेरित रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. सकाळपासून नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. रक्तदान करणाऱ्या प्रत्येक हातामध्ये समाज भान होतं, तर डोळ्यामध्ये एखाद्याचं प्राण वाचवण्याचं समाधान झळकत होतं. या प्रेरणादायी उपक्रमामध्ये मोलाचा वाटा माननीय चारुदत्त शिंदे, मुख्य वैद्यकीय अधिकारी, जिल्हा रुग्णालय नाशिक, डॉक्टर अहिल्या, प्रमुख रक्तकेंद्र डॉक्टर अर्जुन बासू, श्री जयेश सोनवणे, किशोर जाधव, अभिजित कापसे, अनिल मोरे, सचिन माने, मंगेश कुंवर, डॉक्टर तानाजी चव्हाण, मुख्य वैद्यकीय अधिकारी नाशिक महापालिका, डॉक्टर पावसकर, डॉक्टर तुषान कुंवर, डॉक्टर मीनल सोनजे, भारती मेटकरी, शुभांगी वानखेडे, ईश्वर वाणी आणि सर्व आशाताईंचा सहभाग लाभलाय. त्यांनी मोलाचा वाटा उचललाय. या सर्वांच्या समन्वयातून आणि सेवाभावी वृत्तीमधून रक्तदान शिबिर अतिशय यशस्वीरित्या पार पडले. एकत्र आलेल्या हातांनी आज खऱ्या अर्थानं मानवतेचं उदाहरण घडवले. हा उपक्रम म्हणजे समाजासाठी केलेली एक अमूल्य देणगीच होती. सर्व रक्तदात्यांचे आणि सहकार्य करणाऱ्यांचे मनापासून आभार.
नाशिक महानगरपालिकेचे Nehru उद्यान या Nehru उद्यानाची परिस्थिती म्हणजे smart city कंपनीनं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.